ते आधार कार्ड घेऊन गावाला जातो म्हणून गेले सकाळी. मग आमच्या मुलीला विचारायचं काम आहे आमचा, कोण आहे म्हणून, भाऊ आहे भाऊ आहे म्हणले.
फक्त ताई म्हणून स्टेटस ठेवत होता घरी पण ते.
सोलापूर शहरातील कर्णिकनगर परिसरात एका तरुण तरुणीने एकत्र एका घराच्या हॉलमध्ये लोखंडी हुकला ओढणीच्या सहाय्याने गळफास घेत आत्महत्या केली. ही घटना एकोणीस जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. दोघांची नावे समोर आली असून त्या तरुणाचे नाव रोहित भीमू ठणकेदार, वय वर्ष तेवीस, राहणार शांतीनगर, मड्डी वस्ती, सोलापूर व तरुणीचे नाव अश्विनी विरेश केशापुरे, वय वर्ष तेवीस, राहणार बागलकोट, कर्नाटक असे आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी पोलीस दाखल झाले व दोन्ही मृतदेह सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच दोघांचे नातेवाईकांनी सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी एकच गर्दी केली. सदर घटनास्थळी चिठ्ठी देखील मिळाल्याची माहिती सूत्रांनी दिली. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत असून या मागचे नेमके कारण काय याचा शोध आता पोलीस करणार हे मात्र नक्की. याबाबत अधिक माहिती दोघांच्या नातेवाईकांनी माध्यमांशी बोलताना दिली.
भवानीपेठ सोलापूर. माझी भावाची मुलगी आहे, ते राहायला शहर वस्तीला आहे. कॉलेजला डी फार्मसीला बागलकोटला होते. काल बागलकोटला गेले होते. काल त्यांच्या आईचं आधार कार्ड ओरिजिनल पाहिजे होतं म्हणून काल संध्याकाळी आले सोलापूरला बागलकोटवरनं. परत आज सकाळी आधार कार्ड घेऊन गावाला जातो म्हणून गेले सकाळी सहा साडेसहा वाजता. त्यांच्या आई आमचे आमच्या वहिनी रिक्षामध्ये बसून दिली. म्हणजे आम्ही माझा भाऊ आणि मी दोघं कामाला जाताना त्याच्यामुळं स्टेशनला जाऊ शकला नाही आम्ही. मग आमची वहिनी काय गेले रिक्षामध्ये बसून पाठवून दिले. मग पाठवून दिल्यावर फोन लावले आमच्या वहिनी, कुठं आहे काय आहे म्हणून. ते वाट्यामध्ये जे गाव येते ते गावा उगा नावं सांगितली त्यांना, मी ह्या गावाला आहे त्या गावाला आहे म्हणून सांगितले.
हम्म.
मग त्यांच्या मामाला फोन लावला, त्यांचा मामा म्हणला मी बी लावायला आलो तरी फोन उचलले ना त्यांना म्हणला, एवढंच.
दोघांनी एकासोबत गळफास घेतलेली आहे. नेमकं काय प्रकरण होतं दोघांमध्ये, काय माहित आहे?
ते कायच कल्पना नाही आम्हाला, आजपर्यंत काहीच कल्पना नाही. एक आठ पंधरा दिवसापासून त्यांनी घरी येत होता, दोन चार दिवसाला ते मुलगा, हां ते मुलगा येत होता.
कोण येतो तुझ्या घरी? जे आत्महत्या केलं तो मुलगा.
मग आमच्या मुलीला विचारायचं काम आहे आमचा, कोण आहे म्हणून, भाऊ आहे भाऊ आहे म्हणले.
हां. हम्म. हम्म.
मग त्यांनी बी आल्यावर काका नमस्कार म्हणला. आता कोण बी नमस्कार केल्यावर नमस्कार करायचं कर्तव्य आहे. नमस्कार केला. गेल्या एक चार दिवसापूर्वी बी आला होता त्यांनी, नमस्कार काका म्हणला आणि घरात गेला. आता भाऊ आहे म्हणल्यावर जाते येते म्हणल्यावर आम्ही काय लक्ष दिलं नाही, एवढंच.
आत्महत्या केलेल्या मुलीचं नाव काय आणि वय काय?
आत्महत्या केलेल्या मुलीचं नाव अश्विनी वीरेश्वर केसापुरे, वय तेवीस वय,
हम्म. ते काय करत होते शिक्षण वगैरे काय?
डी फार्मसी झालं होतं.
हं, एवढंच.
राजू पुजारी आहे, ते आमचं माझ मेहुणा आहे रोहित टणकेदार. मग त्यांनी स्टेटस ठेवत होता पोरगीचं, मला ताई म्हणून. ते काय कळलं नाही मला, ते असं तसं झालेलं. मग त्यांची आई धुणं भांडं करते, त्यांचं वडील किन्नर कामाला जात आहे. मग लहान भाऊ आहे, लहान बहीण आहे. ते आपल्याला काय कळू दिलं नाही त्यांनी घरचं.
मुलगा काय करत होता?
मुलगा ड्रायव्हिंग करत होता.
अ, नेमकं आत्महत्या हे कशा संदर्भात झाली काय माहिती?
ते काय आपल्याला कळू दिलं नाही त्याने. आपलं काय सा माहीतच झालं नाही ते. आणि असं असं
त्या मुला मुलीचं काय अफेअर वगैरे काय होतं का?
काय नाही नाही फक्त ताई म्हणून स्टेटस ठेवत होता घरी पण त्याने.
हां हां.
माझी ताई म्हणून असं स्टेटस ठेवत होता.
काय काम करत होता मुलगा?
ड्रायव्हिंग करत होता.
कुठं ड्रायव्हिंग करत?
कुठल्या पण गाडीवर, टिप्परवर, ट्रकवर जात होता.
हं.
एक टिप्पर केलं नाही त्याने एक जागी.
हां हां. अ, नेमकं आत्महत्या करण्याचं काय कारण वगैरे?
का काय कारण गिरण काय घरातलं तर काय कारण गिरण नाही.
नाव काय पोराचं पूर्ण?
Rohit Bhimashankar Tankedar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.